तुम्ही जे केलं त्याला शिक्कामोर्तब जवळपास झालेल्या सगळ्या याचिका फेटाळून.
अतिशय आनंदाची गोष्ट आहे की संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर हे जे तत्कालीन औरंगाबाद शहराचं नाव आमच्या सरकारने केलं होतं आणि मोदी सरकारने त्याला मान्यता दिली होती, त्याविरुद्ध असलेल्या सर्व याचिका हायकोर्टाने फेटाळल्या आहेत आणि आता या ठिकाणी हे नाव छत्रपती संभाजीनगरच असेल आणि तिकडे उस्मानाबादचं नाव धाराशिवच असेल, हे आजच्या न्यायालयाच्या निर्णयाने पक्क झालेलं आहे. मी माननीय उच्च न्यायालयाचे खूप खूप आभार मानतो.
ठाकरे गट म्हणतो की आधी त्यांनी नामांतर केलं होतं, त्याचं काय कारण?
माझा त्यांना या ठिकाणी सवाल आहे, 2.5 वर्ष तुम्ही मुख्यमंत्री होतात, तुम्ही एकही प्रस्ताव आणला नाही आणि ज्यावेळी तुमचं बहुमत संपलं आणि राज्यपालांनी सरकार बरखास्त करण्याचं पत्र दिलं, त्या दिवशी तुम्ही ठराव केला की अशा प्रकारचं नामांतर करा, त्या दिवशी तुम्हाला अधिकारच नव्हता. हे नामांतर करण्याचा जो काही निर्णय या ठिकाणी झाला, नवीन आमचं सरकार आलं, आमच्या सरकारने त्या ठिकाणी कॅबिनेटचा फैसला केला, त्यानंतर केंद्र सरकारकडनं आम्ही मंजुरी आणली आणि आता हायकोर्टाची मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे 2.5 वर्ष तुम्हाला वेळ होता, पण त्यावेळी तुम्ही झोपला होतात. तुम्ही त्यावेळी छत्रपती संभाजीनगर हे नाव दिलं नाही, ते आमच्या सरकारने शिंदे साहेबांच्या नेतृत्वात दिलं.
तसेच शरद पवारांचा विलिनीकरणाचा आताच का स्टेटमेंट बघतो?
मला असं वाटतं की पवार साहेब हे द्रष्टे आहेत, त्यांना या निवडणुकीचा निकाल लक्षात येतो आहे आणि त्यामुळे या निवडणुकीनंतर त्यांना हे लक्षात येत आहे की त्यांचा गट आणि उद्धव ठाकरेंचा गट हे चालवणं कठीण जाईल आणि म्हणून त्यांनी हे स्टेटमेंट दिलं आहे. मला निश्चितपणे आता ही खात्री पटते आहे की या निवडणुकीनंतर शरद पवार साहेबांचा गट आणि उद्धव ठाकरेंचा गट हे काँग्रेसमध्ये विलीन होतील.
नैराश्य दिसतंय, नैराश्य दिसतंय.
हां,
शरद पवारांच्या वक्तव्यातून नैराश्य वाटतं.
हे असं आहे की आता याला तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे इंटरप्रिट करू शकता. मी एवढंच म्हणेल की त्यांना निकालाची चाहूल लागते.
सभी उपस्थित व्यापारी वर्ग से विनती है. गाड गाड लोटू नका.